बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शेकडेवारी याचं एक्झाम्पल दिलेलं आहे, छत्तीसचे एक्स टक्के बरोबर एकशे चौवेचाळीस. तर हे एक्झाम्पल कशा प्रकारे सॉल्व करायचं? छत्तीसचे म्हटल्यानंतर गुणिले येतं, चेचा अर्थ गुणिले होतो, एक्स टक्के म्हणजेच एक्स भागिले शंभर एकशे चौवेचाळीस बरोबर लिहायचे. त्यानंतर आपल्याला एक्सची किंमत काढायची, म्हणून या ठिकाणी आपण एक्स घेणार आहोत. एक्स बरोबर आता या ठिकाणी एकशे चौवेचाळीस ॲज it is घ्यायचे, त्याला गुणिले शंभर घ्यायचे, कारण शंभर हे भागिले असल्यामुळं इकडे येताना गुणिले होतंय आणि भागिले छत्तीस करायचं. आता छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर आणि छत्तीस त्रिक एकशे आठ आणि छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस यांच्या दोघांचा गुणाकार करायचा आहे, तो येतो चारशे. हेच आपलं ॲन्सर आहे.